कधी तुम्हाला असं वाटतं का की मी कोणाचं वाईट केलं नाही तरी माझ्याच आयुष्यात इतकी दुःख का येतात? मी नेहमी चांगलं करतो, कोणाला दुखावत नाही, पण तरीही नशीब माझ्यावर का रागावलेलं दिसतं? अगदी असं वाटणाऱ्या असंख्य लोकांच्या मनात एकच प्रश्न जन्म घेतो, कर्माचा तोल असा का असतो की चांगल्या माणसांनाही दुःख सोसावं लागतं? नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत कर्माचा तोल, जीवनातील एक अदृश्य पण अत्यंत शक्तिशाली नियम. हा नियम न कळल्यामुळे आपण देवावर, नशिबावर किंवा स्वतःवर शंका घेतो. खरं कारण असतं, आपण जसं पेरतो तसं उगवतं. हा फक्त शेतातील नाही तर जीवनातीलही सत्य नियम आहे. पण लोकांना वाटत की मी चांगलं केलं मग वाईट का मिळालं? हे समजण्यासाठी आपल्याला कर्माचा काल समजून घ्यावा लागेल. आज कर्माचे तीन प्रकार: संचित, प्रारब्ध आणि क्रियमान. एक, प्रारब्ध कर्म हे आपल्या अनेक जन्मामधील साठवलेलं कर्म आहे, जणू बँकेत जमा केलेल्या खात्यासारखं. प्रत्येक जन्मात आपण काही कृती करतो, काही चांगल्या, काही वाईट. या सगळ्याचा साठा संचितात जातो. दोन, प्रारब्ध कर्म हे ते कर्म आहे ज्याचा परिणाम आपण सध्या या जन्मात अनुभवतोय. म्हणजे आपल्या जन्माचं कारण, परिस्थिती, घर, नाती हे सर्व प्रारब्ध कर्माचं फळ आहे. तीन, क्रियमान कर्म हे आपण आत्ता करतोय ते कर्म. आज आपण केलेली कृती उद्याचा प्रारब्ध ठरवते. याचं साधा उदाहरण म्हणजे जर एखादा माणूस नेहमी मदत करतो, दयाळू असतो, तर त्याचा सकारात्मक कर्म त्याच्या पुढच्या आयुष्यात फळ देतं. आणि जर त्याचा संचित कर्म खूप जड आहे, म्हणजे पूर्वजन्मात केलेली काही चुकीची कर्म आहेत, तर त्या परिणामापासून तो सुटत नाही. का चांगल्या लोकांनाही दुःख येतं? आता आपण पाहू मुख्य प्रश्न, का चांगल्या लोकांनाही दुःख सहन करावं लागतं? याचा उत्तर आहे, कर्माचा तोल नेहमी एकाच जन्मात लागत नाही. जसं एखाद्या झाडाचा बी लावल्यानंतर लगेच फळ मिळत नाही, तसं कर्माचा बी सुद्धा आपल्या योग्य काळात फळ देतं. काही वेळा ते पुढच्या जन्मातही येतं. आपण आज चांगलं करतोय, पण हे चांगलं कर्म भविष्यात आपल्याला फळ देणार आहे. मात्र आपण सध्या जी दुःख भोगतो ती आपल्याला भूतकाळातील कर्माची परतफेड आहे. एक कथा, सत्यनिष्ठ माणसाची परीक्षा. एका गावात रामदास नावाचा माणूस राहायचा. तो अत्यंत प्रामाणिक, सत्यवादी आणि दयाळू होता. कोणाचा वाईट त्याने कधीच केलं नाही. पण त्याच्या आयुष्यात एकामागून एक संकटं येतच राहिली. त्याचा व्यवसाय बुडाला, घरात आजारपण, मित्रांनी साथ सोडली. तरीही तो म्हणायचा, देवा, तुझ्या न्यायावर माझा विश्वास आहे. एक दिवस तो निराश होऊन नदीकाठी गेला. त्याने विचार केला, देवा, मी तुझ्यावर श्रद्धा ठेवली तरी तू माझी का परीक्षा घेतोस? त्याच वेळी एक वृद्ध साधू तिथून जात होते. त्यांनी विचारलं, मुला, का निराश झालास?
रामदासने आपली सगळी व्यथा सांगितली. साधूंनी शांतपणे सांगितलं, बाळा, तू ज्या दुखांतून जातो आहेस ते तुझ्या आत्म्याच्या ऋण फेडण्याचं साधन आहे. तुझं पूर्वकर्म तुला परत मिळतंय, पण तू आज जे चांगलं करतो आहेस ते तुझ्या भविष्यातील सुख तयार करतंय. रामदासला तेव्हा समजलं, देव शिक्षा देत नाही, तो फक्त तोल साधतो. कर्माचा तोल म्हणजे काय? कर्माचा तोल म्हणजे न्यायाची अदृश्य तराजू. एकीकडे आपण केलेली चुकीची कर्म नसतात, तर दुसरीकडे केलेल्या चांगल्या कर्मांची ऊर्जा. विश्व आपोआप तो समतोल राखते. जर आपण कोणाला दुखावला असेल तर ती वेदना एखाद्या वेळी आपल्या आयुष्यातून अनुभवायला लागते. पण जर आपण कोणाला आनंद दिला, मदत केली, प्रेम दिलं, तर ते आपल्याकडे परत येतं. आणि कर्मांचा परिणाम नेहमीच दिसत नाही. खूप वेळा असा होतं की आपण एखाद्याला मदत करतो, पण काही वेळाने तोचा माणूस आपल्याला दुखावतो. पण विश्वाच्या गणित आपल्या नजरेच्या पलीकडे चालतं. आपण केलेला चांगला कर्मांचा परिणाम आपल्या व्यक्तीकडून फळ देईल असतं नाही, पण कुठून तरी दुसरीकडून मिळेल हे तर आपल्याला माहीत नसते. पण येतंय. तसंच कर्माच्या कर्मांचा व्याजही येतं, फक्त आपल्याला त्याची वेळ माहीत नसते. दुखाच्या कारण आत्म्याची प्रगती. कधीकधी दुःखं ही शिक्षा नसून आत्म्याची उन्नती असते. जसं सोनं तावून सुलाखून अधिक तेजस्वी होतं, तसं चांगल्या आत्म्याला दुःखातून जाणं आवश्यक असते. आयुष्यातील कठीण प्रसंग हे आपल्याला अधिक जागृत करतात. आपण आतून मजबूत होतो. जर सगळं सहज मिळालं असतं तर आपण कर्माच्या मूल्य कधीच समजलो नसतो. उदाहरण, आईचा अनुभव. एका आईने आपल्या मुलासाठी नेहमीच चांगलं केलं. आधी चांगल्या कर्मांचा परिणाम नेहमीच दिसत नाही. खूप वेळा असा होता है की आपण एखाद्याला मदत करतो, पण काही वेळाने तोच माणूस आपल्या मोकल्याची नसील जाणवेन. काही वेळाने बाकी केना सापच देल. जसे एक पात्री तना है, बडी बडी पात्री काम दुसरी व्यक्तीची बाबऱ्या कोण करते, पण येतं. तसं कर्माच्या व्याजही येतं, फक्त आपल्याला त्याची वेळ माहीत नसते. दुःखाच्या कारण आत्म्याची प्रगती. कधी कधी दुःखन ही शिक्षा नसून आत्म्याची उन्नती असते. तसं चांगल्या आत्म्याला दुःखातून जाणं आवश्यक असतं. आयुष्यातील कठीण प्रसंग हे आपल्याला अधिक जागरूक करतात. आपण आतून मजबूत होतो. जर सगळं सहज मिळालं असतं तर आपण कर्माच्या मूल्य कधीच समजलो नसतं. दुःख आईचा अनुभव. एका आईने आपल्या मुलासाठी नेहमीच चांगलं केलं. मुलगा शिक्षणात हुशार, पण नंतर चुकीच्या संगतीत गेला. आईला नेहमी वाटायचं, मी कधी वाईट केलं नाही, मग माझा मूल असं का झाला?
पण जेव्हा मुलगा एका अपघातानंतर बदलला, नम्र झाला आणि आईची सेवा करू लागला, तेव्हा तिला समजलं, कधी कधी दुःख हे आपल्याला योग्य मार्गावर आणण्यासाठी देवाचं साधन असतं. मनुष्याचं कर्म आणि देवाचा न्याय. देव कधीही अन्याय करत नाही. आपल्याला वाटत हो की तो आपल्याला शिक्षा देतो, पण खरं तर तो फक्त परिणाम दाखवतो. आपलं आयुष्य म्हणजे एक विशाल फळाफळांची बाग आहे. आपण ज्या बीजाचा रोप लावतो त्याचा फळ आपल्यालाच खातं लागतं. जर आज आपण चांगल्या कृतींचा बीज लावला तर उद्याचा जीवन नक्कीच शांत आणि समृद्ध होईल. कर्मातून सुटका नाही, पण शांती मिळू शकते. कर्माचा चक्र थांबत नाही, पण आपण त्यात शांतीने जगू शकतो. कसं? आपल्या विचारांत, कृतीत आणि भावनेत सकारात्मकता ठेवून. आणि दुसरा, कदाचित हे माझ्या आत्माला काही शिकवण्यासाठी आलंय असं मानून स्वीकारण. ज्याने दुसरा मार्ग निवडला तो खऱ्या अर्थाने आध्यात्मिक झाला. जीवनातील उदाहरण, कर्मफळाच्या वास्तव दर्शन. एका छोट्या गावात सुनील नावाचा एक शिक्षक होता. तो गावात सगळ्यांना मदत करायचा, विद्यार्थ्यांना मोफत शिकवायचा. पण एक दिवस त्याच्यावर खोटा आरोप झाला आणि त्याला नोकरीतून काढण्यात आला. त्याच्या संपूर्ण आयुष्य एका क्षणात बदलला. लोकांनी पाठीमागे बोलायला सुरुवात केली. काहींनी त्याला दोष दिला, काहींनी सहानुभूती दाखवली. पण सुनीलने राग न करता शांतपणे फक्त एवढं म्हटलं, देवाचं न्यायालय नेहमी उघडं नसतं. काही महिन्यांनी ज्यांनी त्याच्यावर आरोप केले होते तेच लोक उघडकीस आले आणि गावात सगळ्यांना सत्य समजलं. सुनीलला पुन्हा नोकरी मिळाली आणि त्याचे आयुष्य पूर्ववत झाला. हे उदाहरण आपल्याला शिकवतं की कर्माचं न्यायालय उशीर करू शकत न, पण अन्याय करत नाही. अब्बा, कर्माची शिकवण, मन शांत ठेवणं. जेव्हा आयुष्यात अन्याय वाटतो तेव्हा मनात द्वेष येतो, पण द्वेष हा नव्या वाईट कर्माचा आरंभ असतो. कर्माचा चक्र फक्त तेव्हा थांबतं जेव्हा आपण क्षमा शिकतो. ज्याने आपल्याला दुखावलं त्याच्याविषयी द्वेष न ठेवता कदाचित त्याचं कर्म त्याला असं वागायला भाग पाडतंय असं मानलात तर मन हलकं होतं. जसं एखादा वारा झाडं हलवतो, तसं काही लोक आपल्या कर्मानुसार वागतात. आपण त्या वाऱ्याला थांबवू शकत नाही, पण आपली स्थिरता राखू शकतो. कर्माचा तोल सुधारण्याची उपाय. कर्म सुधारायचं म्हणजे फक्त पूजा नाही, तर कृती बदलणं. पण काही आध्यात्मिक उपाय कर्मशुद्धीला मदत करतात. 1. दिवा लावणे. दररोज संध्याकाळी तुलसी किंवा देवघरात एक दिवा लावावा. दिवा म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजे आत्मज्ञान. 2. दान करणे. अन्नदान, वस्त्रदान, शिक्षणदान. दान हे कर्मशुद्धीचं सर्वात प्रभावी साधन आहे. 3. माफी मागणे आणि क्षमा करणे. जिथे चूक झाली तिथे निश्चयाने माफी मागावी.
आणि ज्यांनी दुखावलं त्यांना मनोमन क्षमा करावी. 4. जप आणि ध्यान. ओम नम शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय सारखा जप कर्मफळ कमी करतो. 5. अन्न शुद्ध ठेवणे. जे अन्न आपण खातो ते आपल्या कर्मावर परिणाम करतं. म्हणून नेहमी सात्विक, स्वच्छ आणि आभारी मनाने अन्न घ्यावं. एक सत्यकथा, कर्माचा चमत्कार. मुंबईत एक बाई होती, सौ वसुधा. ती नेहमी मंदिरात जायची, रोज देवाचं नामस्मरण करायची. पण तिच्या आयुष्यात सतत त्रासच होत होता. नवरा आजारी, मुलगा नोकरीविना, घरात वाद. एका दिवशी ती रडत देवासमोर म्हणाली, देवा, मी काय पाप केले? माझा असं का होतंय? त्याच रात्री तिला स्वप्नात एक तेजस्वी प्रकाश दिसला आणि आवाज आला, तू जे सहन करते आहेस ते तुझं आत्मशुद्धीचं माध्यम आहे. तुझ्या भक्तीने तुझं पुढचं जीवन फुलवेल. काही दिवसांनी तिच्या मुलाला उत्तम नोकरी मिळाली, नवरा बरा झाला आणि घरात शांती आली. ही कथा दाखवते की कधीकधी आपल्याला देव आपला उत्तर शांततेत देतो. कर्मफळ आणि विचारशक्ती. कर्म फक्त कृतीने नाही, विचारांनीही निर्माण होतं. आपण जसं विचार करतो तशी ऊर्जा विश्वात जात असते. जर आपण नेहमी नकारात्मक विचार केलात, माझं काही होणार नाही, माझं नशीब खराब आहे, तर तेच परत येतं. आणि जर आपण मनातच म्हटलं, माझं कर्म सुधारतन, माझं जीवन उजळतन, तर विश्व ते ऐकून तसंच घडवायला लागतो. म्हणूनच विचार हेच नवीन कर्माच्या बीज आहेत. कर्मावर विजय, स्वीकार आणि श्रद्धा. जीवनात जेव्हा दुःख येतं तेव्हा पळून ना जाता त्याला स्वीकारा. स्वीकार म्हणजे हार नव्हे, ती आध्यात्मिक शक्ती आहे. देवावर श्रद्धा ठेवा, कारण कर्म जसं असतं तसं फळ येणारच, पण श्रद्धेने ते फळ आपण सहज पचवू शकतो. श्रद्धा म्हणजे डोळे मिटून देवावर विश्वास ठेवणं नाही, तर प्रत्येक प्रसंगात त्याचा न्याय समजून घेणं. एक छोटी कथा, न्यायाचा तोल. एका गावात दोन भावंड राहत होती. मोठा भाऊ प्रामाणिक, मेहनती आणि लहान भाऊ कपटी व लोभी. मोठ्या भावाला नेहमी नुकसान होतं, लहान भाऊ मात्र नेहमी नफा करत होता. गावात सगळे म्हणायचे, देवाचा न्याय कुठे आहे? चांगल्याला दुःख, वाईटाला सुख. काही वर्षांनी लहान भावाने गावकऱ्यांच्या नुकसान करून पळ काढला आणि त्याच्या आयुष्य उद्ध्वस्त झाला. मोठा भाऊ मात्र थोड्याशा प्रयत्नाने पुन्हा उभा राहिला आणि सगळ्यांचा आदर मिळवला. ही कथा सांगते, देव उशीर करतो पण अन्याय कधीच करत नाही. निष्कर्ष, कर्माचा खरा अर्थ, कर्म म्हणजे शिक्षा नाही, ती शिकवण आहे. चांगला केल्यावर लगेच फळ मिळालं नाही म्हणून निराश होऊ नका. प्रत्येक चांगली कृती विश्वाच्या लेखात नोंद होते. जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा तेच कर्म तुमच्या आयुष्याच्या रक्षण करते. म्हणून नेहमी चांगला करा, कुणाच्या वाईट करू नका आणि देवावर विश्वास ठेवा, कारण कर्माचा तोल नेहमीच अचूक असतो, फक्त वेळ आपल्याला थांबायला शिकवते.